हाय हॅलो, कसे आहात सर्व? तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे Pratibha House Vlogsमध्ये. आणि आता व्हिडिओ पाहणाऱ्यांना प्रश्न पडेलच की जवळजवळ पाच महिने व्हिडिओ बंदच होता, व्हिडिओ आलेलाच नव्हता. तर पाच महिन्यानंतर मला तर असं वाटतं की आज स्टार्ट करते पुन्हा एकदा व्हिडिओसाठी. आणि आज स्टार्ट करण्याचं कारण हे की आज फ्रेंडशिप डे, तर सर्वांना फ्रेंडशिप डेच्या खूप खूप शुभेच्छा. जे जे माझे सबस्क्रायबर आहेत आणि जे आज व्हिडिओ पाहत आहेत, जे इथून पुढे होणारे आहेत, तर सर्वांना फ्रेंडशिप डेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्यात आज दीप अमावस्या पण आहे, तर आज वेळ काढला, वेळात वेळ काढला आज आणि विचार केला की खूप गॅप पडलेला आहे, जवळजवळ पाच महिन्यांचा गॅप पडलेला आहे. आणि पाच महिने कुठे होते, पाच महिने का व्हिडिओ म्हणजे मी का अपलोड करत नव्हते वगैरे, भरपूर जणांनी मला विचारलं होतं की व्हिडिओ का बंद आहेत, व्हिडिओ का येत नाही आहेत. तर त्याचं असं काही खास कारण नव्हतं किंवा असं काही रिझन नव्हतं, पण फक्त एवढं होतं की त्याच पिरियडमध्ये एकतर व्हिडिओ स्टार्ट केले, व्हिडिओ स्टार्ट केल्यानंतर जवळजवळ वर्ष दीड वर्ष व्हिडिओ बऱ्यापैकी चालत होते. आणि सबस्क्रायबर माझे वर्षभरामध्ये जवळजवळ सबस्क्रायबर माझे एक हजार एक हजार तीनशे असे सबस्क्रायबर माझे आत्तापर्यंतचे आहेत. आणि आता इथून पुढं जर तुमचा असा सपोर्ट राहिला तर नक्की सबस्क्रायबर वाढतील, व्ह्युअर वाढतील. आणि म्हणतात ना की थांबायचं नाही, प्रयत्न चालू ठेवायचे, प्रयत्न चालू ठेवल्यानंतर आपल्याला पुढे यशही मिळतं. तर त्याच याच्याने मी पुन्हा व्हिडिओ चालू करते, कारण त्यावेळेस काय झालं होतं की एकतर घराचं माझं रिनोव्हेशन चालू होतं, त्यात जे माझे व्हिडिओ आधी बघत होते, जे माझे सबस्क्रायबर आहेत आधीचे, तर त्यांना माहिती आहे की मी फक्त म्हणजे यूट्यूब चॅनल दिवसभर हे माझं काम नाही आहे. तर मी स्वतः एक लॉयर आहे, वकील आहे आणि माझी दिवसभरची प्रॅक्टिस असते, रोज कोर्टात जावं लागतं. तो टाईम अकरा वाजेपासून ते पाच वाजेपर्यंतचा असतो. आणि त्यावेळेस त्या वर्ष दीड वर्षभरामध्ये मी शनिवार रविवार किंवा मध्ये सुट्टी असेल, वेळ मिळाला त्यावेळेस मी मला जसे जमेल तसे मी व्हिडिओ करत होते, माझी आवड जपत होते. तर त्यावेळेस कारण असं होतं, कारण ते नाही सांगितलं तर मग पाच महिने मी काय करत होते असं होईल. तर त्याचं कारण असं होतं की मुलाची दहावी त्याच वेळेस आली, घराचं रिनोव्हेशन चालू होतं, तो लोड पडला. आणि माझं वकील व्यवसायाचं पण म्हणजे त्यावेळेस काम बऱ्यापैकी वाढलेलं होतं, खूप वाढलेलं होतं, म्हणजे लोड खूप होता. आताही आहे लोड, पण त्या लोडमध्ये मुलाची दहावी होती, त्याच्याकडे लक्ष देणं खरंच खूप गरजेचं होतं. कारण इतका बिझी म्हणजे इतकं बिझी शेड्यूल त्यावेळेस होतं की सगळंच मॅनेज होत नव्हतं. मग स्वतःची चिडचिड होणं किंवा मग मुलाच्या अभ्यासावर परिणाम होऊ नये म्हणून मी त्यावेळेस ठरवलं की ठीक आहे, आपण स्टार्ट केले, आपले हजार सबस्क्रायबर झालेले आहेत, तर पुढेही होतील, देवाची कृपा असेल, तुमची साथ असेल सर्वांची, तर नक्कीच पुढेही होईल. प्रयत्न चालू ठेवणार, प्रयत्न तर चालूच ठेवावे लागतात, प्रयत्नातून आपल्याला यश मिळतं. तर त्या सगळ्या गोष्टींमुळे मी पाच महिने माझा व्हिडिओ जो होता तो स्टॉप केलेला होता. आणि आता मुलाची दहावी झाली, रिझल्ट लागला आहे, मुलाला छान असं म्हणजे पुढे क्लासेस वगैरे पण त्याचे सगळं फिक्स झालेलं आहे त्याचं. आणि आता असं नाही आहे की कंटिन्यू व्हिडिओ मला वेळ मिळतो वगैरे, असं नाही आहे. आताही माझं शेड्यूल माझ्या कामामुळे, माझ्या वकील व्यवसायामुळे बिझीच आहे, पण जसा वेळ मिळेल तसं किंवा मग मला जसं जमेल तसं, जसे मला व्हिडिओ करावेसे वाटतील तसे, किंवा तुमच्या जर काही रिक्वायरमेंट असतील त्यानुसार व्हिडिओ करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. मागे जर कोणी आज नवीन माझा व्हिडिओ बघत असतील तर मागे माझे योगाचे व्हिडिओ आहेत. कारण एक मी स्वतः म्हणजे योगा टीचर पण आहे, मी योगा क्लासेस पण मी घेते, जसे मला जमेल तसे मी घेते. तर त्याचेही काही व्हिडिओ आहेत. त्याच्यानंतर बाहेर टूरचे आहेत, मेकअपचे आहेत, घरातले आहेत. तर असेच व्हिडिओ मी करत राहील. पण तुम्हाला जर पाहता पाहता जर वाटलं की अजून काहीतरी वेगळे व्हिडिओ हवे आहेत किंवा अजून तुम्ही काहीतरी दाखवू शकता किंवा अजून आम्हाला काहीतरी वेगळं हवं आहे, तर नक्कीच प्रयत्न करेन मी. जसं जमेल तसं करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि आज अमावस्या होती, तर आजची मी माझी देवपूजा कशी केली किंवा मी अमावस्येची पूजा कशी केली, तर हे पण मी आज त्याच्यात दाखवलेलं आहे. वेळात वेळ काढून जेवढं मला करता येतं तेवढं मी नक्कीच करते. आणि रिनोव्हेशनही माझ्या घराचं बऱ्यापैकी म्हणजे पूर्ण झालेलं आहे, थोडंफार बाकी आहे. एखाद्या वेळेस मला वाटलं तर होम टूर नक्कीच करेल, पुढे करेल, आता लगेच नाही करणार. आणि असा हा सगळा म्हणजे प्रवास होता पाच महिन्याचा. तर पाच महिन्याच्या आधी जे माझे सबस्क्रायबर होते ते नक्कीच माझे व्हिडिओ पाहतील आणि आशा करते की पुढेही व्हिडिओ वाढतील, सबस्क्रायबर वाढतील, व्ह्युअर वाढतील. तर आज विचार केला की ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर कराव्या, तुम्हाला सांगावं आणि इथून पुढे स्वामींच्या कृपेने स्टार्ट करावं. आणि स्वामींची कृपा असेल तर नक्कीच व्हिडिओ चालतील. आणि आता मी दाखवलेलं आहे की मी अमावस्येची पूजा सकाळी उठले, उठल्यानंतर फ्रेश वगैरे होणं, त्याच्यानंतर उंबरठ्याचं लेपन वगैरे, उंबरठ्याची पूजा, देवघरातील देवपूजा, त्याच्यानंतर मग मी अमावस्येची पूजा कशी करते, म्हणजे दीप अमावस्या जी आपली वर्षातून एकदा येते तर तिची मी पूजा कशी करते, काय करते हे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तुम्ही कसं करता हे मला सांगा किंवा मी जे केलं आहे यात काही कमी जास्त वगैरे तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि सांगितलं तर मला नक्कीच खरं बरं वाटेल. आणि कमेंटही करा, जर तुम्हाला काही वाटलं तर कमेंटही करा. आणि असा हा आजचा व्हिडिओ आहे. तर मी तुम्हाला पुढे दाखवते की मी आता अमावस्येची पूजा किंवा मग बाकीच्या गोष्टी मी सगळ्या कशा केल्या. चला.
तर अशा प्रकारे छान अशी रांगोळी जी नेहमी माझी देव्हाऱ्यात असते आणि देवांची पूजा वगैरे झाली, तुळशीची पूजा झाली, उंबरठ्याचं लेपन वगैरे झालं, ते मला रेकॉर्ड म्हणजे एक पाहत घेता नाही आलं कॅमेऱ्यामध्ये, ॲक्च्युली ते माझं लक्षात नाही राहिलं. आणि सकाळी सकाळीच उंबरठ्याचं पूजन केल्यामुळे ते त्यावेळेस माझं लक्षात नाही आलं. पण छान अशी स्वामींची असा फोटो आहे आमच्या देव्हाऱ्यामध्ये. आणि कुळदेवतेचा जो कळस भर आहे तो एका साईडला रोज असतो, त्याला मी स्वच्छ धुवून नेहमी भरत असते. आणि त्याला छान असं कोंब फुटून मस्त असं त्याला झाड आलं आहे ते. आणि त्यानंतर हा अशा पद्धतीचा माझा पूर्ण संगमरवरीचा देवारा आहे. आणि इकडे पाहताय तुम्ही, इकडे मी वेगळी दिव्यांची पूजा केलेली आहे. तर पाच दिवे, त्यातला एक दिवा दक्षिणेला असतो, ते मी तुम्हाला पुढे दाखवेलच. आणि तुम्ही पाहताय माझ्या मांड मांडीवर जी बसली ना ती मणिमाऊ बसलेली आहे. तर ही मणिमाऊ रोज माझ्या मांडीवर अशी येऊन बसते, सकाळ संध्याकाळ, एरवी नाही पण सकाळ संध्याकाळ मात्र नेहमी येऊन बसते. आणि ती माझ्या मांडीवर बसली की मला असं वाटतं की कुठेतरी स्वामी आहेत असा भास मला होतो. आणि एक असं वेगळंच फिलिंग त्यावेळेस मला येते. एरवी कधीच नाही बसणार ती, पण अशा वेळेस नेमकं दिवाबत्तीच्या वेळेस अशी मांडीवर येऊन बसते ती. आणि तिला असं मांडीवर घेऊनच मला देवपूजाही करावी लागते. आणि हे रोजचंच आहे.
तर अशा पद्धतीने मी अमावस्येची आज पूजा केलेली आहे. तर अमावस्येच्या पूजेसाठी असे पाच दिवे करते मी. त्यातला एक दिवा जो असतो तो दक्षिणेकडे असतो, दाखवते मी तुम्हाला. तर हा एक जो दिवा आहे हा दक्षिणेकडे लावते. बाकीचे दिवे आपल्या नेहमीच्या दिशेला असतात. एक गणपतीमध्ये आहे, त्याची आधी पूजा करून घेतलेली होती, पाटाची पूजा करून घेतलेली होती आणि त्यानंतर मग अशा पद्धतीने दीपपूजन करते. आणि दीपपूजनच्या आधी एकतर मी आपला हा जो हे देवघर जे आहे हे आधी एकदम स्वच्छ आंघोळ केल्यानंतर एकदम स्वच्छ असं धुवून घेतलेलं होतं आणि देव वगैरे जे आहे ते पण असं सुंदर छान त्यांची आंघोळ केलेली होती. जे सगळे त्यांचे वस्त्र होते ते आज नवीन कोरे वगैरे सगळे होते. तर आज सगळं देवाचं जे आहे सगळं क्लीन करून वगैरे सगळं आज छान केलं. त्याच्यानंतर मग देवाची पूजा झाल्यानंतर मग दीपामावस्येची सगळी तयारी केली आणि दिवे लावले. आणि ह्या दिव्यांची पूजा वगैरे झाल्यानंतर त्यातला एक जो दिवा आहे तर एका दिव्याने, आता मुलगा तर नाही आहे, मुलगा बाहेरगावी असतो शिक्षणासाठी, तर मुलगी आहे तर मुलीची एका दिवाने पूजा वगैरे केली, ओवाळून घेतलं आणि त्याच्यानंतर मग अशी दीपपूजन वगैरे झालं. त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे झाला. स्वयंपाक झाल्यानंतर मग नैवेद्य वगैरे दाखवला गेलं देवांना वगैरे. तर अशा पद्धतीने मी आज, आणि आज झालं असं की आज नेमका संडे आला. आता संडे आल्यामुळे मला आज बराचसा वेळ मिळाला पूजा वगैरे करण्यासाठी. अदरवाईज जर मंडे वगैरे राहिला असता किंवा इतर दिवस राहिला असता तर मला इतका कदाचित वेळ मिळाला नसता किंवा मग मला खूप लवकर उठावं लागलं असतं. कारण मग लवकर उठून हे सगळं ॲडजस्ट करावं लागलं असतं. आणि लवकर उठणं म्हणजे मिनटा मिनटाला सगळं सगळं ॲडजस्टमेंट असते माझी घड्याळाची. कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की आधीचे जे सबस्क्रा सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे की मी पेशाने वकील असल्यामुळे मग ती धावपळ असते. त्याच्यानंतर फक्त कोर्टातच नाही तर घरी आलेले जे काही क्लायंट असतात, जे काही पक्षकार असतात त्यांनाही जवळजवळ एक ते दीड तास द्यावा लागतो. सगळं समजून घ्यावं लागतं, त्यांना समजून सांगावं लागतं सांगावं लागतं. तर त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. मग त्याच्यामध्ये जो काही वेळ मिळतो त्या वेळेमध्ये मी सगळं माझं करते. तर अशा पद्धतीने आज छान अशी अमावस्येची पूजा पण झालेली आहे आणि स्वामींच्या कृपेने आज खरंच खूप छान दिवसही होता आणि स्वामींची स्वामींच्या कृपेने मी आज स्टार्ट केलेलं आहे पुन्हा एकदा. तर तुमची साथ खरंच खूप तुमची सपोर्ट, तुमची साथची खरंच खूप गरज आहे. तर तुमचा सपोर्ट आणि तुमची साथ अशीच राहू देत. आणि आज नवीन जे काही कोणी व्हिडिओ पाहत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल बटन जे आहे ते दाबायला विसरू नका, कारण त्यानेच तुम्हाला नवीन नोटिफिकेशन व्हिडिओचे येणार आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जसं जसं मला वेळ मिळेल तसं तसं मी व्हिडिओ नक्की करेल. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ बघत राहा, शेअर करत राहा. आणि पुन्हा एकदा आपण नवीन अशा व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत bye bye and take care.